रायगड जिल्ह्यातील Tala तालुक्यातील भोईरवाडी गावातील खालच्या आळीतील नागरिक गेली अनेक वर्ष गटाराच्या समस्येमुळे त्रस्त आहे. गावातील रहिवासी गणेश मांडवकर यांनी vista news मराठीला सांगितलं की प्रशासन बसून 5 वर्ष झाली, 2 वेळा गटाराचं बांधकाम झालं, गल्ली गल्लीत पेवर ब्लॉक टाकण्यात आले, पण खालच्या आळीतील नागरिकांना सातत्यानं दुर्लक्षित केलं जात आहे. गटारे उघडे असल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली, रोगराईचा धोका वाढलाय, नागरिकांच्या आरोग्यावर याचा परिणाम होतोय. आपले सरकार पोर्टलवर तक्रार करूनही नगरपंचायतीकडून केवळ निधी उपलब्ध नाही असं उत्तर देण्यात आलं. 14 ऑक्टोबर 2024 रोजी या गटारासाठी 15 लाखांचा निधी मंजूर झाला होता, पण त्यातून केवळ अर्धवट कामच करण्यात आलं. उरलेले नागरिक मात्र अजूनही वाऱ्यावर आहेत. कॉन्ट्रॅक्ट घेणारे विनायक मुंढे यांना विनंती केली की पालखी सोहळा असल्यामुळं तात्पुरती गटारे साफ करून द्या, तर त्यांचं उत्तर असं आलं की माझा रुटीननुसार मी काम करेन, कोणाला तक्रार करायची आहे ती करा. स्थानिक माजी नगरसेवक म्हणतात की तुम्ही मुंबईला राहता, तुम्हाला गटारांची काय गरज? तसेच तक्रार घेऊन गेलेल्या नागरिकांना ना मुख्याधिकारी भेटले ना नगरसेवक. दुसऱ्या दिवशी भेट द्यायचं आश्वासन देणाऱ्या मुख्याधिकारी मॅडम 2 दिवस उलटूनही फिरकल्या नाही. गणेश मांडवकर आणि इतर नागरिकांची स्पष्ट मागणी आहे, सरकारनं तर निधी दिला, पण त्या निधीचं योग्य नियोजन होतंय का यावर कोण लक्ष ठेवणार आणि उर्वरित गटारांचं बांधकाम केव्हा होणार?
नमस्कार, मी गणेश मांडवकर, राहणार भोईरवाडी गावामध्ये. Tala तालुक्यामध्ये 5 वर्ष झाली नगराध्यक्ष पदावर विराजमान, 2.5 वर्ष सौभाग्यवती अस्मिता बरोबर, 2.5 वर्ष आता घोलप बरेत. आमच्या गावामध्ये जे खालच्या वाडीतली जी जागा आहे, माझ्या घरापासून ते टील वाढव गावापर्यंत अजून सुद्धा 5 वर्ष झाली गटारं बांधकाम झाली नाही. मी आपले सरकार या पोर्टलवर कंप्लेंट टाकली. कंप्लेंट टाकल्यानंतर त्यांचं उत्तर आहे की आमच्याला निधी भेटत नाही आहे. 5 वर्षामध्ये वरच्या आळीची जी मेन गटार होती ती दोनदा त्यांचं बांधकाम झालं, पण तो आमच्या गटाराकडे कोणीही लक्ष देत नाही. सध्या 2 दिवसापूर्वी आमची पालखीचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या वेळी सुद्धा आम्ही की टेंडर घेणारे विनायक मुंडे यांना सांगितलं की आमची गटारं सध्या तात्पुरत्या लेवलला तुम्ही साफ करून द्या. त्यांचे उत्तर आले की तुम्हाला कोणाला कंप्लेंट करायची ते करा, आम्ही साफ करून देणार नाही, कारण आम्ही ज्यावेळी रुटीन असेल त्यावेळी साफ करू. स्थानिक नगरसेवक जे माजी नगरसेवक आहेत ते आमच्या रहिवाशांना असं म्हणतायत की तुम्ही मुंबईला राहता, तुम्हाला गटारांची काय गरज. ज्यावेळी आम्ही मतदान करतो त्यावेळी तुम्ही मतदान मागायला बरोबर घराघर देतात, पण ज्यावेळी लोक आम्हाला इथे सेवेची गरज असते त्यावेळी तुम्ही आम्हाला गटार बांधकाम करून देत नाही. मुख्याधिकाऱ्यांचं पण हेच म्हणणं आहे की निधीची अभाव आहे. माझी सरकारला आणि नगरपंचायत विभागाला एवढंच म्हणणं आहे की एवढं जर काम चालू आहे, 15 लाखाचं तुमचं टेंडर इथे आलंय, तर 15 लाखामध्ये आमचं काम झालं की नाही एवढं तुमचं नियंत्रण आहे की नाही तुम्ही बघायला तुमचं काम आहे, त्याच्यावर तुमची कारवाई झाली पाहिजे. तुम्ही आता ह्या माझ्या गटाराचं तुम्ही हाल बघू शकता. हे गटारचं बांधकाम एवढं निकृष्ट दर्जाचं आहे की आतापर्यंत इथली गटार झाली नाही, पूर्णपणे सांडपाण्याचं आणि पूर्ण वरच्या लेवल येतोय, खालच्या लेवलला तर पूर्णपणे गटार झालेली नाही. तर माझं म्हणणं इतकंच होतं की हे जे गटार आहे त्यांचं बांधकाम झालं पाहिजे आणि सरकारचं ह्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही. सगळेजण वेगवेगळे उत्तर देतात, निधी नाही नाही ते नाही, असे वेगवेगळे उत्तर देतात. पण जर आम्ही जर तुम्हाला मतदान करून जर तुम्ही आम्हाला जर सपोर्ट करत नसाल, आम्हाला तुमची सेवा देत नसेल, तुम्हाला मतदान करून फायदा काय? माझी सरकारला एवढीच विनंती आहे, Tala नगर पंचायत स्पेशली आदित्य तटकरे त्यांच्या अंडर हा इलाका येतो. पालकमंत्री नसले आज आता रायगड जिल्ह्याला तरी ठीक आहे, पण त्यांच्या अंडर येतो. ते तुम्ही निधी पास करतात, तुम्ही तिकडचं काम करतात, पण इथपर्यंत निधी आल्यावर ती कामं आमच्यापर्यंत होत नाहीत.
तर आदितीताईंना माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही निधी पास केला तर इकडचे जे कोणी मुख्याधिकारी आहे, जे कोणी सरकारी कर्मचारी आहेत, त्यांना तुम्ही सांगा की त्या 15 लाख निधीचं काम खरोखर या गावात होतंय की नाही, याकडे तुम्ही लक्ष द्या. माझं इतकंच विनंती आहे. बाकी तुम्ही इकडची सगळी हालहाल बघू शकता.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.